सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
पाकिस्तानचा झालेला पहलगाम हल्ला आणि याच हल्ल्यात शहीद झाला एक नौजवान तरुण, शहीद मुरली श्रीराम नाईक. शहीद मुरली श्रीराम नाईक एक तरुण शहीद झाला. या देशासाठी त्यांना आपला प्राण अर्पण केले. मुरलीचे वडील श्रीराम नाईक. श्रीराम नाईक हे मूळचे आंध्र प्रदेशचे, पण पोट भरण्यासाठी, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी घाटकोपरच्या कामराज नगरमध्ये एका 10 बाय 10च्या एका छोट्याशा रूममध्ये त्यांनी आपला संसार थाटला. पण आता कामराज नगरचं पुनर्वसन होण्यासाठी ते जत्रेच्या निमित्तानं आणि आपल्या गावी ते आले आणि त्याच वेळी त्यांचा मुलगा शहीद मुरली श्रीराम नाईक याला उरीहून फोन आला की तुम्ही ताबडतोब कामावर रुजू व्हा. त्याचबरोबर सायरन वाजलं. शहीद मुरली नाईकच्या आईच्या पोटामध्ये गोळा आला की आता काय घडणार? एकुलता एक मुलगा गमावलेली ही माता, एकुलता एक मुलगा गमावलेला ही शूरवीर जवानाची वीर माता, या मातेला त्रिवार वंदन करूया. आणि ज्या पित्यानं मोलमजुरी करून आपल्या मुलाला लहानाचं मोठं केलं, मुंबईच्या घाटकोपरच्या कामराज नगरमध्ये 10 बाय 10च्या रूममध्ये राहून ज्यांनी आपल्या मुलाच्या सुखी संसाराचे स्वप्न बघितले, त्या श्रीराम नाईकला आधार देणे ही काळाची गरज आहे. शहीद मुरली नाईक अमर रहेच्या घोषणांनी सारं घाटकोपर दणाणून गेलं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे श्रीराम नाईक हा परिवार एक समाजसेवी परिवार, गोरगरिबाच्या मदतीला धावून जाणारा हा परिवार, म्हणूनच याची ख्याती.
जय हिंद मोदीजी, जय हिंद, भारत माता की जय. मोदीजी, मी मुरली श्रीराम नाईक. आज मोदीजी, अहो मला गर्व आहे, मला गर्व आहे की या देशासाठी मी माझं बलिदान दिलं. मोदीजी, पहलगामचा हल्ला झाला त्यावेळेस माझ्या मनामध्ये शंका आलीच की हे पाकडे, ज्यांचे शेपूट वाकडे, ते नाही सुधारणार, म्हणून या पाकड्यांना अद्दल घडवण्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे असं मला सातत्यानं वाटत होतं. मोदीजी, मोदीजी, मी मुरली नाईक, मी आहे आंध्र प्रदेशचा. मूळ आमचं गाव आंध्र प्रदेशमध्ये. चंद्रबाबू नायडूंनी सुद्धा अहो मला श्रद्धांजली वाहिली मोदीजी. पण मोदीजी, तुम्हाला काय सांगू, अहो मी माझ्या आईचा एकुलता एक मुलगा. माझे वडील हे मोलमजुरी करून या घाटकोपरच्या कामराज नगरमध्ये आम्ही आमचं सुखी संसार चालला होता. मोदीजी, एकुलता एक मी मुलगा, वडील मोलमजुरी करायची, आई सुद्धा मजुरी करायची. पण मोदीजी, माझा नाईक परिवार हा माझा श्रीराम नाईक परिवार एक समाजसेवी परिवार म्हणून घाटकोपरमध्ये ओळखला जात होता. अहो आम्ही गरीब जरूर असेल, पण आमच्या या मुरली श्रीराम नाईक परिवाराची श्रीमंती म्हणजेच गोरगरिबांना मदत करणे आणि अडचणीला धावून जाण्यासाठी माझा नाईक परिवार हा सातत्यानं पुढे असायचा. पण मोदीजी, आता या कामराज नगरचं पुनर्वसन होणार म्हणून आम्ही काही काळासाठी आंध्र प्रदेशमध्ये गावी आलो. गावी जत्रा सुद्धा होती. आई म्हणाली, अरे जत्रा होईल आणि 4 दिवस आपल्याला आपल्या प्रदेशात, आपल्या आंध्र प्रदेशात राहता सुद्धा येईल. म्हणून आम्ही परिवार आंध्र प्रदेशला आलो. मोदीजी, तुम्हाला सांगतो काय माझे हाल झाले असतील, विचार करा तुम्ही. मोदीजी, ज्या वेळेस मला फोन आला की तुम्ही ताबडतोब रुजू व्हा, मोदीजी, आई म्हणाली, अरे थांब, अजून एक 2-3 दिवस जत्रा करूया आणि मग तू जा. पण मोदीजी, मी आईला सांगितले की आई, आई मला जावं लागेल, या देशाला माझी गरज आहे. अगं उरीमध्ये मला जाण्याचा आत्ता सल्ला पाहिजे आणि मी जातोय, मला आदेश आलेला आहे आणि वरिष्ठांचा आदेश मानणे वरिष्ठांच्या आदेशाला मान देणे हेच या भारत देशाच्या शूर जवानांचं एक एक सर्वात मोठं कर्तव्य आहे. आणि आई, तू काळजी करू नको, मी परत येईन, तू काही काळजी करू नको. पुन्हा आपल्याला घाटकोपरमध्ये जे नवीन घर मिळणार त्या ठिकाणी आपण जाऊया. आणि आई, मला तुला सुखी बघायचंय. आई, तू रडू नको. माझ्या आईच्या डोळ्यामध्ये मोदीजी अश्रू दाटत होते. वडील सुद्धा नाराज होत होते. वडिलांनी सुद्धा अक्षरशः ओक्सा बोक्सी रडले मी निघताना. पण मोदीजी, मला खात्री होती की मी परत येणार, माझ्या आई वडिलांची सेवा करणार. पण मोदीजी, त्या ठिकाणी झालेल्या या पाकड्यांच्या गोळीबारामध्ये मी शहीद झालो. पण मोदीजी, माझं तुम्हाला हात जोड विनंती आहे, हे पाकडे, या पाकड्यांचं शेपूट कायम वाकडे आहे. अहो पहा ना, कालच सीज फायर केलं, 5 वाजता सीज फायर झालं, पुन्हा 3 तासांनी या पाकड्यांनी आपले रंग दाखवले. मोदीजी, मोदीजी, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. मी स्वर्गामधून तुम्हाला विनंती करतो मोदीजी, या पाकड्यांना असा धडा शिकवा की यापुढे या भारत देशाकडे, या काश्मीरकडे वाकड्या नजरेनं पाहण्याचं धाडस या पाकड्यांचं नाही झालं पाहिजे. मोदीजी, माझ्यासारखे हजारो शूरवीर जवान या देशासाठी शहीद होत आहेत. दररोज दररोज शेकडोशी माझ्यासारखे शूरवीर जवान मरतायत. पण मोदीजी, आमचं सर्वांचं एकच ध्येय आहे, या भारत मातेची सेवा. ज्या भारत मातेच्या पोटी आम्ही जन्म घेतला त्या भारत मातेसाठी आमचा प्राणाचे बलिदान जरी गेले मोदीजी, तरी असे अनेक मुरली श्रीराम नाईक शहीद झाले तरी चालतील, पण या भारत देशाचा रक्षण हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून मोदीजी, माझी तुम्हाला विनंती आहे की आपण कृपया या पाकड्यांना अशी अद्दल घडवा की जेणेकरून आपल्या भारत देशापुढे ते वाकड्या नजरेने कधी नाही बघणार. मोदीजी, माझं समाजसेवी कुटुंब, माझे वडील श्रीराम नाईक, त्यांचा मी एकुलता एक मुलगा. आता माझ्या आईचा आधार गेला, माझ्या वडिलांचा आधार गेला. आता सरकार मदत करेल, त्यांना मदत करेल, त्यांना संसाराला मदत करेल. पण मोदीजी, पण माझं जे स्वप्न आहे की ते तुम्हाला पूर्ण करायचंय. मोदीजी, या मुरली नाईकला तुम्ही शब्द द्या मोदीजी की मुरली, तुझं बलिदान वाया जाणार नाही. आणि तुम्ही जे काल सांगितलं मोदीजी की माझ्या रक्ताचा एक एक थेंब सुद्धा तुम्ही वाया नाही जाऊ देणार मोदीजी. आणि मला पूर्णपणे खात्री आहे, अहो ही या देशाची 140 करोड जनता मोदीजी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यामुळं आज मला गर्व आहे मोदीजी की तुमच्यासारखा पंतप्रधान या देशाला लाभला आणि आज तुम्ही त्याच ताकदीनं, त्याच हिमतीनं आपल्या देशाच्या रक्षणासाठी या पाकड्यांशी दोन हात करण्याचा संयम बाळगलेला आहे. पण मोदीजी, सर्वात महत्वाचं म्हणजे अहो हे पाकडे ना वाकडेत वाकडे. हा, यांना कसं आहे, अहो शेपूट कितीही नळीत घाला, वाकडे ते वाकडच, ते नाही सुधारणार. पण मोदीजी, मला खात्री आहे या भारत देशाचा शूरवीर जवान तुमच्या एका आदेशावर आपले प्राण न्योछावर करायला तयार आहे मोदीजी. मोदीजी, तुम्हाला शक्ती मिळो. अहो एक मुरली नाईक शहीद झाला तर आणि या देशाचे जर तुकडे होण्यापासून वाचणार असेल, या देशाला जर संरक्षण मिळणार असेल तर असे माझ्यासारखे हजारो मुरली नाईक आज देशाच्या रक्षणासाठी तयार आहेत. मोदीजी, तुम्हाला एकच सांगणं आहे मोदीजी, या भारत देशाचा, या हिंदुस्थान मधले जे काही राजकीय पुढारी या या हल्ल्याचं त्याचं समर्थन करतायत, या हल्ल्याला ज्या एक प्रकारे पाठबळ देत आहेत आणि ज्या एक प्रकारे पाकिस्तानशी वाहवा करतायत, अशांचा निषेध करण्यासाठी मी तुम्हाला फोन केलाय मोदीजी. मोदीजी, मला पूर्णपणे कल्पना आहे की आपण खंबीरपणे या पाकड्यांचा मुकाबला करणार आणि या पाकड्यांना अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. आज 140 करोड जनतेमधले कितीतरी करोड नौजवान तुम्हाला एकच सांगतायत की मोदीजी आगे बढो, हम तुम्हारे साथ है. पहलगामचा हल्ला झाला, अहो निरपराध लोकांना त्यांनी मारलं. त्याच वेळेस मला वाटलं की आता बंदूक घ्यायची आणि निघायचं आहे, निघायचं आहे, कारण मला माझ्या देशाचं रक्षण करणं ही माझी गरज आहे. म्हणून मी आईला सांगितले, आई तू काही काळजी करू नको, मी लवकरच येईन, तुझे स्वप्न पूर्ण करेन. <laughs> अहो माझं लग्न सुद्धा ठरवायचा विचार झाला होता. माझ्यासाठी कितीतरी स्वप्न माझ्या वडिलांनी पाहिले, माझ्या आईनं पाहिले, पण त्या स्वप्ना आता चक्का चूर झाले. फक्त माझा या भारत देशाच्या सर्व नौजवान तरुणांना एकच सांगणं आहे की बाबानो, तुम्ही व्यसनाच्या आहारी जाऊन आपलं जीवन बर्बाद करू नका. जेवढं शक्य आहे तेवढं या देशाच्या रक्षणासाठी सीमेमध्ये दाखल होण्याचा आपण प्रयत्न करा. आपलं शरीर कमवा, आपलं जीवन कमवा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या भारत देशाच्या रक्षणासाठी आपण लढायला सीमेवर तयार राहा. या भारत देशाचा प्रत्येक नौजवान तरुणांना मी एकच सांगतो, अरे हा तुमचा मित्र मुरली नाईक आज तुमच्यात नाहीये, मी गेलेलो आहे, पण माझं मन, माझं अंतःकरण अजूनही या काश्मीरच्या उरीमध्येच भटकत आहे, या आंध्र प्रदेशमध्येच भटकत आहे, या मुंबईच्या घाटकोपरच्या कामराज नगरमध्येच भटकत आहे, कारण मला माझ्या देशावर माझं प्रेम आहे. म्हणून मोदीजी, माझी तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे, या राजकारण्यांकडे जास्त लक्ष न देता तुम्ही या भारत देशाच्या रक्षणासाठी जो काही निर्णय घेताल त्याला या भारत देशाची 140 करोड जनता तुम्हाला त्याच एक दिलाने साथ देईल. मोदीजी, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मोदीजी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या पाकड्यांना अद्दल घडवा आणि या पाकड्यांना एकदाची अद्दल घडवल्याशिवाय आपल्या देशाला एक प्रकारे स्थिरता येणार नाही. अहो, या दहशतवाद्यांनी कंबरडं मोडलंय, या दहशतवाद्यांचा खरा चेहरा पाकिस्तानचा उघडा झाला. अहो, काय सांगायचं मोदीजी, या दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला तिथले लष्कर काय, तिथले सैनिक, पाकिस्तानचे सैनिक, अहो वाईट वाटलं मोदीजी. म्हणूनच वारंवार जे तुम्ही सांगता की पाकिस्तान दहशतवाद्याला थारा देत आहे, पण मोदीजी आता हे सिद्ध झालेलं आहे. तरी पण तुम्ही काल मोठ्या अंतःकरणानं सीज फायर घोषित केलं आणि 5 वाजल्यापासून ठरवलं की आता यापुढे युद्ध बंद. पण मोदीजी 3 तासात त्यांनी रंग दाखवले, त्यांचे रंग आता उधळून लावा आणि पाकड्यांना धड.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.